नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. महिला व बाल विकास परीक्षेच्या चार ते पाच पोस्टचा रिझल्ट आलेला आहे. त्यातला आपण आज बघूया संरक्षण अधिकारी मध्ये कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. ज्यांचे सिलेक्शन झालेले आहे सगळ्याच पोस्टसाठी त्यांचं कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप खूप मनापासून सगळ्यांना शुभेच्छा. आणि ज्यांचं नाही झालं त्यांनी खंत बाळगून घेऊ नका. डबल ओ अकॅडमी इथे उभीच आहे. तुम्हाला कोणत्या पण गोष्टींची मदत लागली असल्यास तुम्ही कळवू शकता दिल्या गेलेल्या नंबरवर. जर तुमचा अभ्यासामुळे राहिला असेल की तुम्हाला एक्झाम झाल्यावरच कळते की मला या पोस्टमुळे नाही झालेला आहे किंवा या सब्जेक्टमुळे नाही झालेला आहे किंवा त्या सब्जेक्टमध्ये मला हार्ड गेला, असं काही झालेलं असणार, तुम्ही कळवू शकता. किंवा कोणाकोणाचा अभ्यास झालेला असतो पण नेमका पेपरमध्ये गेल्यावर तुम्ही बरोबर परफॉर्म नाही करू शकत. अभ्यास झालेला असतो पण तिथे तो बरोबर त्यावेळी सॉल्व्ह करायचा होत नाही तो, है ना. तसला काही इश्यू असेल तर तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता. आम्ही त्या प्रकारे तुम्हाला गाईड करतो की या प्रकारे एक्झाम द्यायची आहे. ही आपली मेंटॅलिटी असायला पाहिजे एक्झाम देताना, तो कॉन्फिडन्स कसा बूस्ट करायचा या सगळ्या गोष्टी आपण आपल्याकडे बघून घेतो. आपल्याकडे पंधरा ऑगस्ट च्या निमित्त एक खूप छान ऑफर आलेली आहे तलाठी भरतीसाठी. तुम्हाला माहितच आहे की सतराशेच्या वर तलाठी भरतीच्या जागा आलेल्या आहेत. तर आपण एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत फक्त आणि फक्त पाचशे रुपये म्हणजे चारशे नव्याण्णव, पाचशे पण नाही, चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण हा फी कोर्सचा फी आणत आहोत. त्यामध्ये आपण सगळ्याच प्रकारचं बघूया की जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, test series, e book notes आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, इव्हन लाईव्ह लेक्चर तुम्ही बघू शकणार एक वर्ष. लाईव्ह पॉसिबल नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा बघू शकणार. अनलिमिटेड टाइम बघण्याचा ऍक्सेस असते. तर जर तुम्हाला तलाठी भरतीमध्ये यावर्षी तुमचं नाव बघायचं आहे तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही आपलं बॅच जॉईन करून घेऊ शकता. त्याच प्रकारे कोणत्या आता आजच ठाणे मनपा भरतीच्या जागा आलेल्या आहेत, तुम्ही बघितल्याच असणार. एएनएम आणि जीएनएमच्या भरपूर जागा आलेल्या आहेत. टोटल भर बाकीच्या मनपा भरतीपेक्षा टोटल जागा ठाणे भरतीच्या जास्त आलेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ बघायलाच तो तुम्हाला कळणारच. त्याच्यासाठी पण आपण ऑफर आणलेला आहे ठाणे मनपा भरतीसाठी. फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच अवेल करता येणार सेम फॅसिलिटीज सोबत. ठीक आहे, चला आपण आता बघूया की कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे या संरक्षण अधिकारी म्हणजेच काय, protectionist officer junior class C ची पोस्ट असते, है ना. तर इथे कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, सगळ्यात पहिले नाव आहे रसूल शेख यांचं.
इकॉनॉमिकल ईडब्ल्यू एस मधनं भरलेली जागा आहे ही. आणि मार्क्स किती आलेले आहेत? एकशे अठ्ठ्याण्णव एकशे एकोणनव्वद मार्क्स आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे जवळपास एकशे नव्वदच्या जवळपास कट ऑफ लागलेला. कट ऑफ म्हणजे जो मेन जो मेन टॉपर आहे त्याला किती मार्क्स आहे? एकशे नव्वद म्हणू शकता तुम्ही, one eighty nine point six म्हणजे है ना. आणि त्यानंतर मग सुरभी डाळे या मुलींमधनं पहिले आलेले आहेत एकशे वन एटी सेव्हन मार्क्सनी. ठीक आहे, त्यानंतर आता हे झालं ओपन मधलं. त्यानंतर आपण बघूया की एस सी लिस्ट मध्ये कोण पहिले आले आहे, तर पंकज वाकोडे सर यांना एकशे ऐंशी मार्क्स आलेले आहेत, ते एस सी कॅटेगरी मधले टॉपर आहेत. त्यानंतर एस टी मधले प्राची सेडा यांना वन सिक्स्टी सिक्स मार्क्स आलेले आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस मध्ये जर आपण बघितलं तर श्रीपाद कुलकर्णी यांना एकशे बहात्तर मार्क्स आलेले आहेत. तसेच बघा तुम्ही इथे कट ऑफ बघत जा कधी पण, माहितीये का, कट ऑफ म्हणजे मार्क्स बघत जा. यांना पण एकशे बहात्तर पॉईंट वन सिक्स आहे, यांना पण एकशे बहात्तर पॉईंट वन सिक्स आहे. ठीक आहे, तर किती क्लोज कट ऑफ, किती क्लोज मार्क्स जातात है ना, म्हणून अभ्यास तुम्हाला किती चांगल्याने करायचा आहे हे तुम्हाला इथे दिसूनच येणार. ठीक आहे, त्यानंतर ओबीसी लिस्ट मध्ये ज्योती झेंडे यांना one eighty nine point one six marks आलेले आहेत. ठीक आहे, आणि ओपन मध्ये तुम्ही बघितलं sir one eighty nine point six marks आलेले आहे, म्हणजे ओपन आणि ओबीसीचा जवळपास सारखाच मार्क्स गेलेला आहे, फक्त पॉइंट मध्ये फरक आहे. ठीक आहे, कळते? त्यानंतर एसईबीसी सेक्शन विजय या सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन, तुमचं सिलेक्शन झाल्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा. आणि इथेच शुभेच्छा म्हणून खुश होऊ नका, तर कागदपत्र जमा करा. आपण सांगितलेलेच आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये तुम्हाला काय काय इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लागणार, कारण की कोणाकोणाचे एक एक डॉक्युमेंट पण राहून जाते, त्यामुळे तुम्ही त्या तयारीला लागा आता. आणि अंतिम रिझल्ट मध्ये पण तुमचं नाव येऊ असं पूर्ण तयारी करा. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.